घरगुती पिण्याच्या पाण्याची पितळी मोटर चोरणाऱ्या दोन आरोपींना अटक. कोल्हापूर शहर परिसरात घरगुती पिण्याच्या पाण्याचे कनेक्शनचे पितळी मीटर भरपूर प्रमाणात चोरी करणाऱ्या गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर या पथकाला यश आलं आहे. त्यांच्याकडून एकूण एकोणचाळीस पितळी मीटर व इतर साहित्य असा एकूण एक लाख आठ हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर आरोपींवर अनेक गुन्हे उघडकीस आले आहेत. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, अंमलदार सुरेश पाटील, राम कोळी, सागर माने, विनोद कांबळे, संजय पडवळ, अमित सर्जे, कृष्णात पिंगळे, गजानन गुरव, राजेंद्र वरंडेकर या पथकाने केली आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.